गोड खाण्याची सवय टाळण्यासाठी काय करावे? जेवणाच्या वेळा पाळाव्यात, कारण योग्य वेळी जेवण झालं नाही तर रक्तातील साखरेचे प्रमाण कमी होते, असंतुलन निर्माण होते. मेंदूला साखरेचा रक्तातील पुरवठा नीट होत नाही, म्हणून जेवणाच्या वेळा पाळाव्यात. दोन. आहार सर्व पोषक मूल्ये देणारा असावा. आहारात चोथा प्रथिने योग्य प्रमाणात राखला पाहिजे. सॅलड, भाज्या, अंड्याचे पांढरे, डाळी, उसळी, पनीर, सूप्स इत्यादींचा समावेश करावा. योग्य प्रकारच्या फॅटचा आहारामध्ये समाविष्ट करावीत. विविध तेलबिया उदाहरणार्थ भोपळ्याच्या बिया, सूर्यफुलाची बी, जवस, कारळी, तीळ, सुकामेवा, बदाम, अक्रोड यांसारखा यांचा वापर करावा. आहारामध्ये सॅच्युरेटेड फॅट्स टाळावेत. चहा, कॉफीसारखे पेय टाळावे किंवा बिनसाखरेचा गुळ किंवा गुळाचा चहा घ्यावा. त्याचबरोबर मैदायुक्त पदार्थांचे सेवनही टाळावे. माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा. इन्स्टावर, फेसबुकवर फॉलो पण करा. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, धन्यवाद.